तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले बा सकाळचे साडेपाच आणि मंडळी आता इकडे मी नागपूर आलो पा आणि आता आपण इथं हॉटेलमध्ये आलो. आणि आता या हॉटेलमध्ये आता तुम्हाला दाखवतो मी या आपल्या रूममध्ये काय काय आहे म्हणून सध्या. तर आता त्याच्यामध्ये फक्त मी एकटाच आहे, आपल्या एकट्यालाच एवढं रूम भेटलाच. आता तुम्हाला दाखवतो मी की काय काय रूममध्ये आहे म्हणून. तर इथं पहा, त्या मंडळी पाहा तशी इथं एक टी व्ही आहे मस्तपैकी, एल सी डी. तेव्हा इथं इथं बा ए सी आहे, ए सी चालू आहे पुन्हा. आणि बा फॅन इथं. आणि हे मस्तपैकी आपल्या इथं बेड आहे. इथं इथं आपल्या इथं बॅग ठेवली, इथं आपलं जॅकेट ठेवलं जर्किंग. आणि इथं कपाट आहे आपलं. इथं एक पेंटिंग आहे. आणि इथं बाथरूम बघा, बा बाथरूम बघा किती क्लीन आहे. इथे मस्तपैकी एक मिरर म्हणजे आईना. इथं की वेस्टर्न बाथरूम. इथं बा एक आंघोळीच आहे मस्तपैकी, शॉवर आहे पुन्हा चांगला. एक इथं बा फ्लश करायचं नाही सिस्टम इथं. आणि इथं बा इथं एक बाल्कनी आहे, बाल्कनी तुम्हाला दाखवतो उघडून. हे बा बाल्कनी तुम्हाला हा असा नजरा पाहायला भेटेल आपल्याला नागपूरचा. हे बा नागपूर सिटी अशी मस्तपैकी सकाळी सकाळी. तर म्हणजे आता इथं पहा सकाळचे साडेपाच वाजले आता इथं. तर मस्तपैकी आता उजाडा येते तशी. आपल्याकडे कसं जरा अंदाज पडते. इथे एक बस चालली अशी मस्तपैकी, बिल्डिंग बिल्डिंग आहे पहा मोठमोठ्या अशा. हे बा इथं आणि खालीहून असा पाय रस्ता जाते, इकडे एक रस्ता जाते. त्या मंडळी आता तशी मी जरासं आता बसलो बा इथं, आपलं अंग टाकलं इथं बेडवर. तर मंडळी आता समजा साडेसहा वाजले बा सकाळचे. आणि आता मस्तपैकी आपण चला आता ब्रश गिस करू आणि आंघोळ करून घेऊ. आता आपल्याला जरा झोपायचं आता झोपू गिपू काय ना आता समजा काय नाही. मी कसं आहे ट्रासमध्ये झोपलो मी जरासं, त्याच्या आता ब्रश करू. आणि आता पाणी थंडगार आहे खरं म्हणलं तर. मला वाटलं की शॉवरचं पाणी जरा गरम असतं, हिटर गिटर असेल, पण तसं काय नाही, थंडगार पाणी. जर जमलं तर करू आंघोळ, हा का नाही. तर मंडळी आता पाय तशी आता इथं आंघोळ करून मी आता रेडी झालो पहा. आणि आता सात वाजले असेल बहुतेक सकाळची. आणि मंडळी आता मला वाटलं होतं पहिले की समजा पाणी थंड असेल, पण पाणी गरम होतं आंघोळीला, म्हणून आंघोळ करून टाकली पटकन. हं. तर मग करू आता काहीतरी का ना. बाकीचे पोरं आता कधी इथं कोण होता का नाही, त्याची आता वाट पाहू आपण. फोन केला होता कधी काय ना की इथं आलो म्हणून, पाहू मग आता का आपल्या सगळं हॉटेलवर कधी किती वाजता पोहोचायचं म्हणून आता चला. ते म्हणजे पाहता तशी आता सकाळी सकाळी पाहिजे लोक आता जॉगिंग करायचे तशी इकडं. आणि आता असा इकडे रस्ता चालला मस्तपैकी. तर बाई आता तुम्हाला सकाळी सकाळी अंधारात तुम्हाला जरा बिल्डिंग दाखवली का बाई, किती मोठी बिल्डिंग आहे बा, आहे का. हं.
पाय इकडं मंडळी पाहिजे तशी इथं प मेट्रो चालते इथून या उड्डाण पुला इथं मेट्रो राहिली तुम्हाला दाखवतो पाय इथून. या बाई हे मेट्रोचा पूल इथं, या अशीकडे मेट्रो जाते. त्या बाई इकडं इथून दिसत बा तुम्हाला. त्या इथं मेट्रोचा पूल आहे, इथून अशी जाते बाई मेट्रो इकडं. आता पाय तशी आता इथून जरा थांबून आता इथून मेट्रो निघायला पा तुम्हाला आता जरा झूम करून दाखवतो इथून. दोन तीन मिनिटात आता निघाल पा बाई बाई मेट्रो चालली इथून हे का बाई मेट्रो, ते मेट्रो गेली तिकडून. आणि या तशी इथं स्टेशन आहे मेट्रोचं, या बाई इथं स्टेशन आहे, इथं हे मेट्रो स्टेशन इथं जवळच. तर मंडळी आता आपण जी पहिली रूम होती ना ती रूम आता चेंज केली बा, तिकडं खाली आलो आपण दुसऱ्या रूममध्ये. आणि ही रूम जरा मोठी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही दोघं जण राहणार आहे. एक पार्टनर आमचा बाहेर बाहेर गेला आणि त्यासोबत जरा बरीच आहेत जण माणसं, म्हणजे लेडीज आहेत समजा दोन, ते दुसऱ्या रूममध्ये येतात आणि इथे या रूममध्ये आम्ही दोघं जण राहणार आहे. तर ही रूम जरा बरीच मोठी आहे. ते बाई मंडळी हे तिची मावकॉट आणि हे त्याचं कॉट आहे इथं, आणि हे बॅग आहे त्याची. आणि अशी इथं पण टी व्ही आहे मस्त बाजूला इथून इथं पण मोठं आहे, इकडे बाल्कनी पण पुन्हा सुद्धा. आणि इथं पाय इथं टेलिफोन एक ऑर्डर गिटर कोणाला जर करायचं असेल तर काय मागवायचं असेल तर हे फोन आहे त्याचा. आणि हे इथं ए सीचा रिमोट आणि इथं दोन रिमोट टी व्हीचे. आणि हे इथं मॅन्युअल हॉटेलचं. इथं आपली बॅग आहे आणि इथे कपाट आहे, इथं कपाटाखाली आपल्या इथं बूट ठेवले आपण. आणि दुसरं काय नाही बाकी. आणि हे पाईप ए सीचा इकडे गेलेला, इथं ए सी चालू आहे, आता बंद केलं, थंडी वाजायची जरा. इथं त्या पोट्या चिट वाळायची तशी हे बा. आणि आता असा रूम आहे मस्तपैकी पहा इकडं. इकडं असा बाहेर असा नजर तुम्हाला पाहिजे भेटते इथं पाहिजे आता असा हे का, इथे एक झेंडा फडकायला आहे. तर मंडळी आता काय करू आपण, आता खरं म्हणजे जरा आराम करू. म्हणजे कसं आहे आता आपल्याला तीन साडेतीन वाजता जायचं बा तिकडं कार्यक्रमाला. आपल्याला न्यायला एक बस येणार आहे, त्या बसमध्ये बसून जायचं आपल्याला. हां म्हणजे आम्हाला सूचना भेटल्या बा बस येणार आहे म्हणून. तर चला आता मला पण जरा झोप यायला लागलेली नाही का नाही, तो परत काय करू आपण जरा असं झोपून घेऊ. नाही चला.
मी मी काय म्हणतो.
आणि ते आपल्यालाच म्हणजे आपलेच लोक आणि काय झालं, मला असं वाटलं एक्सप्रेस आहे तुमची. अगं तुमच्याकडे ना.
आता आता मी इथं पोचलो बा. आता इकडं पाहायला चाललो होतो आम्ही पुढं पुढं. हे बाकीचे आमचे गँग इथं, हे बस इकडं पुढं पाय तशी. आता इथं आम्ही चाललो पा इकडं पुढं. इकडे काहीतरी कॅन्टीन वाटते इकडं. तर म्हणजे आता इकडे पुढं पुढं चालू पा आम्ही आणि बाकीचे गँग आहेत आमच्या इकडे पुढं मस्तपैकी. खरं म्हणलं तर हे काय इकडं आपल्याकडे नाही, मी एकटा इकडचा. तर मंडळी आता पाहिजे तशी इथं एवढे खायचे पकवान ठेवले पाहिजे. हे पाहिजे तशी इथं सगळे आता आम्हाला खायचे पकवान आहेत. इथे एक फ्रीज बॉटल घेतली आणि एवढे पकवान पाहून खरं म्हणलं मी अंगातला शेतातला जागरूक झाला बा एवढे पकवान पाहून. आता आपण काय करू, आता पक पटकन पकवान आहे आता सर्वात सर्व करू आपण. म्हणजे कसं आहे ते सर्व लागतात आपल्याला का नाही पकवान आहेत. तर मंडळी आता पाहिजे तशी आता बाकीचे एवढे समजा चहा वगैरे नाश्ता करायला लागले आता तशी. आता बाई तशी हे आमच्या इथं व्हिडिओ काढायला आहे, एक ब्लॉगर आहे इथं. इथं आता मी याचा ब्लॉग बनवलं होतं, एक आपला परिचय ब्लॉग म्हणून त्याच्यानं. तर मंडळी आता इकडं पाहायचं मी इथं मध्ये चालू पहा कार्यक्रमाला. पण इथं पहिलेच माणसं जरा बसली इथं, म्हणजे पोरं हे सगळे सोशल मीडियावर आहेत मंडळी. आता इथं शी ठिकाणी मी ते टेबल पाहतो पण इथं बसतो जरासं. इथे फोटो काढायला आमचे इथं, म्हणजे समजा सोशल मीडियावर समजा ॲक्टिव्ह आहेत तिथे कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथे बोलवले. इथं मस्त टेबलवर पाणी घेऊन सर ठेवलेले, तिथं बसतो मी. तर आता जर थांबून आता कार्यक्रम चालू होईल पा सुरुवात.
कलाकारांचे, कार्यकर्त्यांची ओळख करून घ्यायची आहे. लगेचच आपण या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. बाहेर दिसत आहेत, पण आलेल्यांनी चहा नाश्ता घ्यायचा आहे आणि लगेचच आतमध्ये येऊन बसायचं आहे.
ते येत आहेत. आपण ते आल्यानंतर आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आजचे जे आपले पाहुणे आहेत, आपण सर्व त्यांना ओळखता. माननीय श्री अशोकजी उईके सर, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. वेळात वेळ काढून आपल्यासाठी ते आपल्याला भेटायला सर्वांना इथे आलेले आहेत. धन्यवाद सर. बसायला हरकत नाही. आपण आलात या ठिकाणी आमच्या जे सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर्स जे इथे आलेले आहेत, तर त्यांना तुम्ही शुभेच्छा द्यायला भेटायला आलात. या भगवान बिरसा कला
तर म्हणजे बा इथं आता इथं जेवायचा कार्यक्रम चालू झाला बा. आणि आता इकडे मी जेवण आलो बा इकडं. हे बा इथं जे रूममध्ये पण जेवायचं काही. आणि मग जेवण चालू झालं. आणि रात्रीच्या बा इथं असं दिसायला लागले. म्हणजे काय म्हणतात त्याला ते विजय म्हणा ते म्हणा काय नाही ते मला माहीत नाही काय म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये कार्यक्रम होता आमचा. तर गुड मॉर्निंग मंडळी, आज आहे आपला काल दुसरा दिवस. आणि मंडळी काल आपण कार्यक्रम जरा उशीर होतो, म्हणजे दहा साडेदहाला आलो होतो इथं आणि अकरा वाजता आपण झोपलो बा. त्याच्यामुळं आपण काय ब्लॉग एंड केला नाही, तुम्हाला दाखवला नाही. आणि आपण काय करणार कार्यक्रम हे जे ब्लॉग आहे ना आपण जास्त करून आता इथंच एंड करू. बघा ना, म्हणजे कसं जरा बराच मोठा झाला. आपण काय करायचं, जरा तीन टप्प्यामध्ये आपण ब्लॉग बनवणार आहे त्या ठिकाणी. तर मग चला मंडळी, आता आपण ब्लॉगला इथेच एंड करू. जर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला मग चला मग नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत गुड बाय.